आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नोकरी जाहिरात कट्टामध्ये चंद्रपूर जिल्हा जे आतापर्यंत वाट पाहत होता, राष्ट्रीय आरोग्य अभियानतर्फे ज्या काही पोस्ट निघणार होत्या त्या प्रत्येक जिल्ह्याच्या तसेच महानगरपालिकेच्या निघत आहेत एन एच एम पोस्ट. त्याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याकरता काही जागा निघालेल्या आहेत. तसेच एन एच एम राष्ट्रीय आरोग्य अभियान चंद्रपूर याच्यामध्ये जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ही आहे. तर या अंतर्गत ज्या काही जाहिराती निघालेल्या आहेत त्या जाहिरातींना अप्लाय करण्या अगोदर किंवा त्या पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. तर बघूया, आपल्याला जी जाहिरात दिसते त्याच्यामध्ये पहिलं पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी, याच्या पाच जागा आहेत. त्याकरता शैक्षणिक पात्रता जी आहे ती एम बी बी एस ही आहे. सेकंड पद आहे मायक्रोबायोलॉजिस्ट, याच्याकरता एक जागा आहे. तसेच staff nurse याच्याकरता जी एन एम याच्याकरता एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता ही जी एन एम पाहिजे. ए एन एम म्हणून एक आठ जागा आहेत, त्याच्याकरता शैक्षणिक पात्रता ही ए एन एम कम्प्लिटेड पाहिजे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑफलाईन आहे. तसेच ऑफलाईन अर्ज दाखल करताना अर्ज करण्याचा पत्ता हा आरोग्य विभाग, तिसरा माळा, गांधी चौक, चंद्रपूर शहर, महानगरपालिका चंद्रपूर. तसेच अधिकृत वेबसाईट जी आहे ती W W W dot C M Chandrapur dot com या ऑफिशियल वेबसाईटवरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच या जाहिरातीला अप्लाय करत असताना जी जाहिरात मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ती दिलेली आहे. तसेच इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी बाबतचा स्वस्वाक्षरीमध्ये म्हणजेच सेल्फ अटेस्टेड प्रमाणपत्रासह दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सुट्टीचे दिवस सोडून सायंकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्यापूर्वी जो आपल्या पीपीटी मध्ये जी ऍड्रेस दिलेला आहे त्या ऍड्रेसला आपल्याला हार्ड कॉपी सादर करायची आहे. तसेच जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की ईमेल किंवा सॉफ्ट कॉपी ग्राह्य धरले जाणार नाहीयेत आणि स्वाक्षरी आयुक्त चंद्रपूर शहर महानगरपालिका चंद्रपूर यांच्यातर्फे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. पुढच्या नवनवीन व्हिडिओ करता आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्या त्या जेणेकरून आपल्याला आपले व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत नोटिफिकेशनला मिळत जातील. धन्यवाद.